नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय छोटे व सोपे भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कावेरी आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण सर्वजण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी येथे एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. याच दिवशी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. संविधानाने आपल्याला मूलभूत अधिकार दिले आहेत. या दिवशी आपण सर्व देशभक्तांचे स्मरण करतो. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.